नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओत. यात्रा आणि यात्रेतील मजा. सांगोला तालुका ग्रामदैवत अंबिका देवी यात्रा 2024. आम्ही गेलो संध्याकाळी यात्रा पाहायला. यात्रा कमिटीनं खूप सुंदर असं आयोजन केलं होतं आणि गेटला गेल्यानंतर बाहेरूनच सुंदर असं आकर्षक चित्र दिसत होतं. आम्ही गेलो भांड्याच्या स्टॉलकडे. आमच्या सौनी आम्हाला घरी बनवण्यासाठी बीड धातूपासून बनवलेलं आप्पेपात्र घेतलं. ते घेऊन आम्ही पुढं गेलो. पुढं गेल्यानंतर पाळणे पाहून मुलं खूपच आनंदी आणि उत्साही झाली आणि मला इथं बसायचं आहे, मला तिथं बसायचं असं बोलू लागले. आम्ही गेलो पाळण्यांच्या स्टॉलकडे. मुलं उड्या मारत होती आणि खूप काही असं आनंददायी वातावरण होतं. गाणी होती, मौज होती आणि आनंदाच्या किंचाळ्या होत्या. मुलं पाळण्यात मनसोक्त उड्या मारल्या आणि खेळलीसुद्धा. गोल वर खाली होणारे पाळणे पोटामध्ये एक वेगळीच कालवा कालव करत होती. यावर्षी पाळण्यामध्ये एक नवीनच पाळणा आला होता, हातोड्यासारखा. अगदी वर पाय आणि खाली डोकं असं काही सेकंद उभा केल्यानंतर पोटामध्ये एक शीर्षासन केल्यासारखा फील येत होता. आणि पुढं आम्ही गेलो, पुढं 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 पाहत. पहा या पाळण्याचं किती सुंदर असं चित्रण या ठिकाणी दिसतंय. जत्रेतील पाळणा फिरतोय गोल गोल, पोटात खोल आणि वर गोल अशी काही परिस्थिती झाली असावी. आम्ही मौत का कुवा आणि भूताचा बंगला असे अनेक खेळ पाहिले. पुढं मुलांचा आला खेळण्यांचा नंबर. जत्रेत मुलं खेळली नाहीत तर यात्रा कशी झाली? मुलं बसली जत्रेतल्या मोटरगाडीवर आणि आनंदानं हात हलवून पोच देऊ लागले. पहा, मुलं आनंदी आहेत आणि आनंदानं खेळत आहेत. जत्रेतील असे लहानपणाचे अनुभव खूप काही आठवणीत राहून जातात. पुढं आम्ही पाळण्याचा खेळ झाला की पुढं पुढं पाहत चाललो. बघा, सुंदर असं चित्रण आहे आणि जहाजीसारखं वर खाली होणारं हे चित्र. पोटामध्ये कालवा कालव झाल्यामुळे भीती आणि आनंद दोन्हीही अनुभवत होते. गोल गोल फिरणाऱ्या पाळण्यांसोबत यात्रेमध्ये खाऊचीही दुकान होती. खूप काही खाऊ होते, नवनवीन पदार्थ आणि त्याचा सर्वांनी आनंद घेतला. आयुष्यासाठी घेतला लेजर. दुकानदाराने लेजर खोलून चेक करून दिला.
लेजर चेक करेपर्यंत आम्ही दुकानातील काय काय साहित्य आहे याची पाहणी केली. खूप विक्रेते आपला साहित्य, खेळणी विकायला या यात्रेत दाखल झाले होते. विक्रेत्यासाठी यात्रा म्हणजे एक उत्पन्नाचं साधन असतं आणि ते त्याची वाट पाहतात. आम्हीसुद्धा यात्रेची लहानपणी खूप वाट पाहायचो, परंतु आतासारखं काही नव्हतं. आई वडील जे काही आणायचे तेच आम्ही घ्यायचो आणि त्यावरच समाधान मानायचं. पण आता तसं नाही, मुलांना जे पाहिजे तेच द्यावं लागतं. काळ बदलला आहे. बघा, आयुष लेजर चेक करून घेत आहे आणि लेजर घेतल्याबद्दल खुश झाला आहे. पुढं आम्ही लेजर घेतल्यानंतर पुढं पुढं चाललो. पुढं गेलो भांड्यांच्या दुकानात. क्रॉकरी सेट होते, परंतु म्हणावेसारखे चांगले सौला वाटले नसल्यामुळे त्यांनी ते काही घेतले नाहीत. पुढे वेदिकाला खेळणी घ्यायची स्टॉलवर गेलो. वेदिकाला गंधाचा डब्बा घेतला आणि तिने खूप आनंदाने छान असे हास्य दिलं. वेदिकासाठी कानातले डूल, गळ्यातले हार आणि बरंच काही असं साहित्य घेतलं. असलं तरी मुली काही ऐकतच नाहीत, त्यांचा हट्टच असतो. घरी लागणारं साहित्यही घेण्यात आलं त्याबरोबर, कारण यात्रा म्हटलं की काही ना काही घेतलंच पाहिजे, नाहीतर यात्रा कशीच होणार. शेवटी आनंद आणि अनुभव घेऊन आम्ही घरी आलो. धन्यवाद.